Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. येवला पालिकेच्या निवडणुकीत शिंदे सेनेचे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नव्यानं निवडून आलेल्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांच्या रायगड निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवकांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य महेंद्र काले, उषाताई शिंदे, विठ्ठलराव शेलार, रिजवानभाई शेख, अजीजभाई शेख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुदाम सोनवणे यांच्या वाढदिवस साजरा करून भावी आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांच्या छप्पन्नाव्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने वेगवेगळी छप्पन्न पुस्तके त्यांना भेट देण्यात आली. यावेळी शहर तसेच ग्रामीण भागातील पक्षाचे पदाधिकारी आणि नगरसेवक डॉक्टर संकेत शिंदे, सुरैया अन्सारी, नजमुजहर अन्सारी, एजाज शेख, अरबाज शेख, गणेश शिंदे, शमीम अन्सारी, तृप्ती राजपूत, मीनाक्षी अलगट आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शहर अध्यक्ष योगेश सोनवणे यांनी केलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे निवडून आलेले आणि पराभूत जरी झाले तरी खूप चांगल्या रीतीने लढत दिली असे सर्व नगरसेवक उमेदवार आणि त्याचबरोबर शिंदे सेनेचे जे निर्वाचित नगरसेवक आहे त्यांचाही सत्कार आणि गटनेतेपदी झालेल्या निवडी त्याकरता उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या सर्वांची मीटिंग आमचे पक्षाचे तालुका अध्यक्ष विठ्ठलांना शेलार यांच्या उपस्थितीत आणि अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या मीटिंग करता योगेश भाऊ सोनवणे जे आमच्या पक्षाचे शहराध्यक्ष आहेत त्यांनी हे सर्व संचलन केलं आणि सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले. त्या सर्वांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.